कोल्हापूरच्या महालक्ष्मी अंबाबाई देवीच्या मूर्तीवर संवर्धन प्रक्रिया कालपासून सुरू झाली असून 2 दिवस देवीच्या मुख्य मूर्तीचं दर्शन बंद ठेवण्यात आलं आहे. महालक्ष्मी देवीची मूर्ती सुस्थितीत राहावी या उद्देशानं पश्चिम महाराष्ट्र देवस्थान समितीचे अध्यक्ष आणि कोल्हापूरचे जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी भारतीय पुरातत्व सर्वेक्षण विभागाकडे मूर्तीची पाहणी करण्याची मागणी केली होती. त्यानुसार काल पुरातत्व विभागाचा चमू कोल्हापुरात पाहणीसाठी दाखल झाला. श्रावण सोमवारच्या उद्देशानं भाविकांनी काल महालक्ष्मी मंदिरात गर्दी केली होती. मात्र मुख्य मूर्तीचं दर्शन बंद असल्यानं भाविकांनी उत्सव मूर्ती मंगल कलश दर्शनासाठी ठेवला होता. काल सकाळी 10:30 वाजता उत्सव मूर्तीसाठीची पूजाविधी सुरू झाली. त्यानंतर 11:30 वाजता भाविकांसाठी उत्सव मूर्ती मंगल कलश दर्शनासाठी खुला करण्यात आला. मुख्य मूर्तीच्या ऐवजी पितळी उंबऱ्याच्या आतील बाजूला असलेल्या कासव चौकामध्ये मंगल कलश आणि उत्सव मूर्ती ठेवण्यात आली आहे. या संवर्धन प्रक्रियेमुळे मूर्तीचं जतन होणार असून ऐतिहासिक महत्त्व जपलं जाणार आहे. संवर्धन प्रक्रियेच्या 2 दिवसांसाठी भाविकांनी सहकार्य करावं असं आवाहन देवस्थान समितीनं केलं आहे. उद्यापासून देवीचं नियमित दर्शन पुन्हा सुरू होणार आहे.